नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याची श्वेतपत्रिका प्रसिद्ध करा. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे अवघ्या 6 महिन्यात रस्त्याची वाताहत. नियोजनशून्य धोरणामुळे दुभाजकामुळे अपघातही वाढले. मिरज सुधार समिती पुन्हा आंदोलनाच्या पावित्र्यात. मिरज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट झाल्याने अवघ्या 6 महिन्यात रस्त्याची वाताहत झाली आहे. रस्त्याच्या दुतर्फा गटारीचे काम होणं आहे. रस्त्याच्या मध्यभागी बसवण्यात येत असलेल्या दुभाजकाबाबत निश्चित धोरण नसल्याने मार्गावर अपघातही वाढले आहेत. म्हणून कोट्यावधी रुपयांची उधळपट्टी झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या कामाच्या दर्जाची तपासणी करण्याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करून या कामाचा श्वेतपत्रिका प्रसिद्ध करण्याची मागणी मिरज सुधार समितीने केंद्रीय दळणवळण व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्यासह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज या नावाने ओळखल्या जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 सुमारे 10.800 किलोमीटर रस्ता होण्यासाठी मिरज सुधार समिती गेल्या 5 वर्षापासून अखंडितपणे पाठपुराव्याबरोबरच 2 वेळा आमरण उपोषण आंदोलन केलं. रस्त्यासाठी 24 कोटीचा निधी मंजूर झाला. हे काम निर्माण कन्स्ट्रक्शन कोल्हापूरच्या कंपनीनं केवळ 17 कोटींना घेतलं. संबंधित कामाचा ठेकेदाराने अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केले. अवघ्या 6 महिन्यात रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडून रस्त्याची वाताहत झाली आहे. रस्त्यावरील पाणी निचऱ्यासाठी दोन्ही बाजूला गटारींचे कामही अद्याप झालं नाही. रस्त्याच्या मध्यभागी दुभाजका बसवण्याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या जिल्हा सुरक्षा समिती यांच्यात संवाद नसल्याने चुकीच्या पद्धतीने दुभाजक बसवला जात असल्याने दररोज लहान मोठे अपघात घडत आहेत. रस्ता रुंदीकरणासह अन्य कामे अजूनही प्रलंबित आहेत. म्हणून सुमारे 17 कोटीचा निधीचा चुराडा करून तयार करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामाची राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत स्वतंत्र समिती स्थापन करण्यात यावी, तसेच या रस्त्याची श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी अशी मागणी मिरज सुधार समितीने केली आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, उपाध्यक्ष संतोष जेडगे, नरेश सातपुते, तौफिक देवगिरी, वसीम सय्यद, शब्बीर बेंगलोरे, दिनेश तामगावे, युसुफ निशानदार आदी सदस्य उपस्थित होते.
मिरज शहरातील अतिशय महत्त्वाचा असणारा छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे रस्ता आहे आणि ह्या रस्त्यासाठी मिरज शहर समिती अखंडितपणे पाठपुरावा करीत आहेत आणि हा रस्ता होण्यासाठी आपण अतिशय आग्रही असताना या रस्त्याच्या कामाचा अतिशय निकृष्ट दर्जा झालेला आहे. अनेक ठिकाणी या अवघ्या 6 महिन्यामध्ये अनेक ठिकाणी या रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत आणि या रस्त्याच्या कामाच्या दर्जासंदर्भात मिरज शहर समिती सातत्याने पाठपुरावा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे करत आहे, परंतु दखल घेतली जात नाही आहे. आज या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो की या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं या रस्त्याच्या कामाच्या दर्जासाठी उच्चस्तरीय चौकशी समिती नेमावी. त्याचबरोबर या रस्त्याच्या जे काम चाललेलं आहे या कामासंदर्भात श्वेतपत्रिका जाहीर करणे गरजेचं आहे. हा या रस्त्याचं काम अजूनही 50% शिल्लक आहे. असं असताना या कामाकडे प्रशासनाचे असेल तर लोकप्रतिनिधी असेल, कोणाचे लक्ष नाही आहे.
Hirkani News करिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.